पर्यावरणपूरक राखीने रक्षकांना सलाम. सांगलीत सैनिकांसाठी यशस्वितांचा प्रेरणादायक रक्षाबंधन उपक्रम. राखी फक्त बंधाची नाही, ती नात्यांची, सन्मानाची आणि समाज प्रबोधनाची देखील असते. यशस्विता बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सांगली आणि महा एन जी ओ फेडरेशन दोन हजार पाचशे संस्थांचे महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने सांगलीतील सैनिक बांधवांसाठी पर्यावरणपूरक आणि सामाजिकदृष्ट्या प्रभावी अशा रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात विशेषतः गोरगरीब आणि आदिवासी मुलांकडून तयार केलेल्या राख्या सैनिकांना बांधण्यात आल्या. यामागील उद्देश होता त्यांच्यासाठी रोजगार निर्मिती करणे आणि राखीमध्ये वापरण्यात आलेल्या सेंद्रिय बियांमधून वृक्षनिर्मिती करून पर्यावरण संवर्धन साधणे. राखीतील या बिया जेव्हा जमिनीवर पडतील तेव्हा त्यातून झाडे उगम पावतील असा विश्वास देणाऱ्या या संकल्पनेने सैनिकांच्या मनातही एक नवा विश्वास आणि प्रेरणा निर्माण केली. रक्षकांसाठी रक्षाबंधन ही संकल्पना खऱ्या अर्थाने मूर्त रूपात उतरवण्यात आली. याप्रसंगी यशस्विता संस्थेच्या अध्यक्षा माननीय सुनीता बने मॅडम, जगताप मॅडम आणि त्यांच्या संपूर्ण टीमने सैनिकांसोबत रक्षाबंधन साजरे करताना भावनिक आणि प्रेरणादायी वातावरण निर्माण केले. यावेळी त्यांनी पुढील वर्षी देशभरातील सैनिकांसाठी पाच लाख राख्या पाठवण्याचा संकल्प देखील जाहीर केला. कार्यक्रमात सांगली जिल्हा सैनिक समन्वय समितीचे अध्यक्ष माननीय पांडुरंग भोसले साहेब, भारतीय माजी सैनिक संघ सांगलीचे कार्याध्यक्ष माननीय अर्जुन लिंगले साहेब, खजिनदार गणपतराव चव्हाण, रमेश चव्हाण, गोपाल चावरे, पांडुरंग शिंदे साहेब, प्रवीण भोसले, संगीता जाधव मॅडम यांच्यासह सैनिक संघटनांचे विविध पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी सैनिक सतीश पाटील यांनी रक्षाबंधनाच्या निमित्ताने सैनिक परिवाराच्या वतीने यशस्विता संस्थेचे मनपूर्वक आभार व अभिनंदन व्यक्त केले. हे रक्षाबंधन फक्त औपचारिकतेपुरते न राहता सैनिकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचा खरा बंध तयार करत आहे, असे भावनिक उद्गार त्यांनी काढले. या उपक्रमातून पेराल तेच उगवेल या विचाराचा आदर्श दाखवत राखीमधून निसर्गही फुलवता येतो हे सांगलीने दाखवून दिले. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.